मित्रांनो, संत गाडगेबाबा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अगदी जिव्हाळ्याचे नाते होते. संत गाडगेबाबा म्हणायचे, देव आजपर्यंत कोणी पाहिलाय का? देव काही पाहायची वस्तू नाही. आणि जर तुम्हाला देव मानायचाच असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माना, कारण त्यांनी संपूर्ण भारत देशाला राज्यघटना लिहून समता, बंधुता व स्वातंत्र्य प्रदान केले. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेबांनाच देव माना असे आवर्जून संत गाडगेबाबा आपल्या कीर्तनात सांगायचे. रामजी बाबा व भीमाई यांच्या पोटी चौदावे रत्न म्हणून चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला जन्मास आल्यावर रामजी बाबांचे संन्यासी असलेले भाऊ यांनी त्यावेळी सांगितले होते की हा तुझा पुत्र जगात नाव कमावणार आहे व आपल्या कुळाचे नाव अजरामर करील, असे भाकीत त्यांनी केले होते. आणि त्यांचे भाकीत अगदी खरे ठरले. खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेऊन त्यांच्या कुळाचे नाव व त्यांचे नाव अज.